किल्ला पाहून होतो. पश्चिमेकडे अथांग सागराची अधूनमधून चमचमणारी किनार आणि सागराची गाज दिसते. किल्ल्यावरून सुवर्णदुर्गाचे तसेच हर्णे बंदरातील कोळ्यांच्या होड्या, बंदरावरचा मासळी बाजार अगदी उत्तम प्रकारे येथून पाहता येतो. सायंकाळच्या वेळेस अनेक पर्यटक व ग्रामस्थ या किल्ल्यावर येतात. हर्णे बंदरावर आलेला पर्यटक कनकदुर्गावर गेल्याशिवाय राहत नाही. चला मंडळी, पुढच्या दुर्गावर भ्रमंतीसाठी आणि तो दुर्ग आहे फत्तेगड. फत्तेगड हा देखील सुवर्णदुर्गच्या रक्षणासाठी बांधलेला किल्ला आहे. हर्णे गावच्या समुद्रकिनारी असलेला हा किल्ला फारसा शिल्लक राहिलेला नसला तरी त्याची समुद्राकडील तटबंदी आणि कनकदुर्ग व फत्तेगड यांच्यामधील दगडी पूल आजही पाहता येतो. किल्ला तीन बाजूने पाण्याने वेढलेला आहे. सध्या या टेकडीवर दाट कोळी लोकवस्ती असल्यामुळे येथे फत्तेदुर्ग नावाचा किल्ला होता याचा पुरावाच दिसत नाही. फत्तेगड आणि कनकदुर्गाची उभारणी शिवकाळानंतरच्या काळात खरियात खान याने केली असावी असे मानले जाते. आज फत्तेगड किल्ला भलेही दिसत नसला पण त्याचा इतिहास समृद्ध आहे. त्याच्या गौरवशाली भूतकाळाची आठवण करून देण्यासाठी तटबंदी आणि कनकदुर्गाला जोडणारा पूल शाबूत आहे. त्यामुळे तुम्ही फेरफटका मारू शकता आणि फत्तेदुर्गमध्येच असलेल्या टेकडीवर कोळी वस्ती पाहू शकता. मंडळी, चला आता जाऊ आपण गोवा किल्ल्यावर. तसे पाहता या तीनही किल्ल्यांचा इतिहास हा सुवर्णदुर्गाशी निगडीत आहे. शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतरच आंग्र्यांच्या राजवटीत हे सर्व किल्ले बहरले. पण नंतर पेशव्यांमध्ये आणि आंग्र्यांमध्ये शत्रुत्व निर्माण झाले आणि त्याचा फायदा ब्रिटिशांनी घेतला. त्यामुळे या किल्ल्यावर अठराशे अठरापर्यंत इंग्रजांचे राज्य होते. असा हा गोवागड हर्णे बंदराजवळील कनकदुर्ग आणि फत्तेदुर्ग यांच्यासोबत सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी हा तिसरा किल्ला बांधलेला आहे. गोवा किल्ला हा सुमारे सव्वा तीन हेक्टर जागेत पसरलेला आहे. हर्णे बंदराकडे जाताना रस्त्याला लागूनच किल्ल्याचे एक प्रवेशद्वार आहे, परंतु ते मुख्य प्रवेशद्वार नाही. मुख्य प्रवेशद्वार मागल्या बाजूने समुद्राकडे आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस आणि चौथऱ्याच्या तळाशी काही वैशिष्ट्यपूर्ण शिल्प कोरलेली आहेत. महाद्वाराच्या आतील बाजूस देवड्या आणि तटबंदी आहे. या तटबंदीवर जाण्यासाठी व्यवस्थित पायऱ्या बांधलेल्या आहेत. किल्ल्याचा पश्चिम आणि उत्तर भाग समुद्राने वेढलेला आहे. दक्षिणेकडच्या भागात किल्ल्याला नैसर्गिक उंचवटा आहे. या उंचवट्याच्या भागावर काही मोडकळीस आलेल्या इमारतीचे अवशेष आढळतात. खालच्या भागात मोठा पाण्याचा हौद व युरोपियन मांडणीची इमारत आहे. सध्या तटबंदीची थोडीशी पडझड झालेली दिसते. अठराशे बासष्टच्या पाहणीत हा किल्ला व्यवस्थित होता व किल्ल्यावर जुन्या एकोणसत्तर तोफा होत्या आणि त्या तोफेची संरक्षण व्यवस्था.